सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सांगली जिल्ह्यातील अवैध धंद्यांचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या मिरज शहर आणि तालुक्यात अवैध धंद्यानं पुन्हा एकदा धुमाकूळ घातला असताना बंद झालेला मटका पुन्हा खुलेआमरित्या सुरू शहर आणि तालुक्यात सुरू झाल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येतोय. मिरजेतील मटका माफिया ज्याचा विनाश पोलीस करू शकले नाहीत, उलट त्याला पोलीस ठाण्यात सन्मानाची वागणूक देण्यात येते. अशा मटका माफियाचे भक्त वाढल्यानं अनेक संसार धुळीला मिळण्याच्या मार्गावर आहेत. एकेकाळी आरोग्य पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिरजेला गेल्या काही वर्षात दारू, मटका, जुगार यासारख्या अवैध व्यवसायांना विळखा घातल्यानं मिरजेची बदनामी झाली. त्यास भरीस भर म्हणून वर्दीवरच वाहन चालकांना लुटणारे पोलीस हे सारे चित्र मिरज शहर आणि तालुक्याची संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात बदनामी करणार आहे. अशा परिस्थितीत काही वर्षापूर्वी मिरज शहरातील अवैध धंद्यांना बसला होता. कैलासवासी आर. आर. आबा पाटील यांच्यासारख्या गृहमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी मटक्याबाबत कठोर उपाययोजना केल्यानंतर मिरजेतील खुलेआम मटक्याला काही प्रमाणात आळा बसला होता. मात्र आता उघडपणे पाट्या लावून मटक्याची दुकानदारी मिरज शहरातील गल्लोगल्लीत नव्हे तर खुले मुख्य चौकांमध्ये महात्मा गांधी यांच्यासारख्या महात्म्यांच्या पुतळ्याशेजारी सुरू आहे. याला खाकी वर्दीचा वरदहस्त असल्याची खुलेआम चर्चा नागरिक करत आहेत. तर मटका किंग लोकांवर यापूर्वी कारवाई करण्यात आली असतानाही पुन्हा त्यांचे उद्योग बिनबोभाट सुरू आहेत. यात गोरगरिबांचे संसार भरडले जात असून जिल्हा पोलीस प्रमुख त्या प्रकरणी लक्ष घालून मिरजेतील खुलेआम सुरू असलेल्या मटक्याला काही आळा घालणार आहेत की नाही, असा सवाल नागरिक करतायत. डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.